Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
येथे बंजारा तीज उत्सव उत्साहात साजरा. बंजारा तीज हा एक पारंपरिक सण आहे, जो बंजारा समाजात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या सणाचे विशेष महत्त्व आहे आणि त्याच्या साजऱ्या करण्याच्या पद्धतीतून बंजारा समाजाची संस्कृती आणि परंपरा दिसून येते. नारळी पौर्णिमा ते गोकुळाष्टमी दरम्यान साजरा केल्या जाणाऱ्या 10 दिवसाच्या तीज महोत्सव माहूरमध्ये श्री सेवादास नगर येथील तांड्याचे नाईक पांडुरंग राठोड, कारभारी विष्णू जाधव, वसंतराव चव्हाण, सुभाष पवार, प्रेमसिंग राठोड, अरविंद जाधव, रोहिदास राठोड, सुरेश राठोड व युवा पिढी तसेच कुमारिका आणि महिला भगिनी यांच्या पुढाकाराने तीज उत्सव आनंदाने साजरा करण्यात आला आहे. संत सेवालाल महाराज यांना नैवेद्य दाखवून पूजा अर्चना करून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक सेवादास नगर येथून थेट पैनगंगा नदीवर येऊन विसर्जन करण्यात आले आणि सणाचे समारोप करण्यात आले. या उत्सवामुळे बंजारा समाजाचे सामाजिक एकता, सांस्कृतिक वारसा, आर्थिक समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी या उत्सवानिमित्ताने प्रार्थना करतात. Maharashtra Superfast News साठी गणेश वाडेकर, माहूर.